नमस्ते, मी मृणाली, Mrunali Ayan चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर संध्याकाळचे साडेचार वाजून गेलेले आहेत आणि हे पहा, जोरात पाऊस पडतोय आणि काल रात्रीपासून पाऊस पडतोय. हे पाहू शकता, डोंगरावर कसे ढग आलेले आहेत, धबधबे वाहत आहेत आणि वातावरण अगदी गोविंदावाला झालेलं आहे. खाली सोसायटीमध्ये आहे दहीहंडी. तर आज मी तुमच्यासाठी ते मोमेंट शेअर करणार आहे की सोसायटीमधली दहीहंडी कशी होते आमची. आयान गेलेला आहे आईंकडे, तोही निघालेला आहे सोसायटीमध्ये यायला. तर मी जात आहे, मला व्हिडिओ करायची आहे जी की मला तुमच्याशी शेअर करायची आहे. चला तर मग मी आता खाली जाते. पण बघा, छत्री विसरली, छत्रीशिवाय व्हिडिओ काढता येणार नाहीये मला. सो ही घेतलेली आहे मी छत्री आणि मी तुम्हाला खाली नेते. मजा आहे. आयान कशी आहे? मस्त आहे ना?
कृष्णानंदन सोसायटी रहिवासी सगळ्यांना नम्र विनंती की आता दहा मिनिटातच दहीहंडीचा प्रोग्राम चालू करणार आहोत, तरी लवकरात लवकर सर्वांनी खाली यावे. धन्यवाद.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे.
आयान मागे नको जाऊ. आयान, ए आयान, आयान, सगळ्यांना बोल गोविंदा.
Happy Janmashtami.
Very good. आणि हे आहेत आमच्या चिंटू पिंटू सगळ्या गर्ल्स.
सुनाए, चोरों के घर भी आते हैं चोर, चोरों के घर भी आते हैं चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
ए पळा. भिजल्यातच पोरी त्या.
साफसफाई चालू आहे, वरती झाडू वरती केलं पाहिजे.
तो हा पण गोविंदा, तो पण गोविंदा होता. पाऊस पण चांगलाच वेळेला आलाय.
पण एक गोष्ट आहे ना, लहानपणीपासून हंडीला पाऊस असा तो कायमच असतो. नाही असं नाही, पाऊस जास्त तेव्हा.
हा, गावात
ए बाजू बाजूला या, बाजू बाजूला या.
अरे हा हंडे जवळ या, हंडे जवळ पहा ना.
शपथ.
जादू पाण्यात दिवा चालायला लागला.
हा, जादू आहे खरंच.
अरे वाये जादू काय जादू. अबे हाती माझ्या बॉडी
मी व्हिडिओ काढलाय त्याचा.
मॅजिक जादू. आयुष किती गोरा गोरा झालाय. ए आयुष तू गोरा गोरा. ए टकले, ए माकडा ते सरपंच. नॉनसेन्स प्लेअर, नॉनसेन्स प्लेअर आयो.
बोली, देख राजा ये मटकी एक पटकी में फोड़.
ए, नंतर सगळ्यांनी ना एकदा काहीतरी हॅपी जन्माष्टमी वगैरे काहीतरी बोला, ओके?
सायबर सायबर मोदी, सायबर मोदी बाबा.
अयान, नागपूस.
ए सायबर मोदी बाबू.
Ayan, Ayan Govinda, Ayan हाय कर, हात पकड. हा थांब, एक एक मिनिट. ए लेडीज इकडे बघा, तुम्ही पण या. हाय.
ए पडशील पडशील, बापरे भीती वाटते. आता वेळ झाले मुलींची दहीहंडी फोडण्याची आणि बघा तयारी चालली आहे. गाण्यांचा आवाज आहे त्याच्यामुळे काय ऐकायला नाही. काय झालं? Come on girls, come on girls. ए उडवू नका पाणी, फोनवर उडेल माझ्या. उभं राहा, उभं राहा, उभं राहा. हो हो, पकडा पकडा. Very nice. हो हो, पोरींनी पण फोडले. ते बघा, त्यांच्या सगळ्या डोक्यात पडला. हा का?
ओ फोडा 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 फोडा, फोड फोड. अरे वा अरे वा. <laughs> पकडा पकडा नाही. <laughs> हे बघा, फोड फोडा. हे वुहू. अरे <laughs> जे काढायचं नव्हतं ते काढलं. अरे वा, ओहो, स्माइल दे रही है. आयन, अरे वा, घे घे, हातामध्ये पकड. हे आपल्या घ- घरी ठेवायचे. हा, कुठे टाकू नको, आपल्या तांदळामध्ये ठेवायचं असतं. दे मम्माकडे. घेऊ? हे बघ, हे घे, हे घे. जास्त नको, बस बस. ए आयन, बस झालं. बघाच हे चाललंय. आयन इकडे बघ, इकडे बघ. काहीतरी चाललेलं आहे. काकडीचं आणि केळीचा प्रसाद होत आहे गोविंदाचा. आणि हे आमचे गणपती बाप्पा.
तुमचा नहीं होना, ये भगवान का दिया होता है.
गुळ पोहे.
ये नहीं चढ़ावे थोड़ा. आ आ
हा.
गोल है,
थांबा.
नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी का बांका
फोटो सेशन होत आहे. हे पहा. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती करा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. चरण डोळ्याने पाहिन रूप.
त्वमेव सर्वं मम देव देव वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावं करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी विनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की
जय.
चिरीमिरी चिरीमिरी उंदीर मामा की.
जय.
हाथी घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
सदा सर्वदा
झालं. देह माझा जय रघुवीर समर्थ.
कैलास
राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकुटी.
झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया.
आठवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर. विघ्न विधी नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, सहा मासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता, मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. तशा सर्व विद्या प्राप्त होतात श्री सद्गुरु कृपेने. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. जय जय रघुवीर समर्थ.
बाहेर पहा, वा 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 वा, पूर्ण अगदी धबधबे निघालेले आहेत. हे पहा, एवढं सुंदर झालेलं आहे इथे. आणि मी दहीहंडीचा प्रोग्राम संपून मी वरती आलेली आहे आणि वेळ झाला आहे निरोप घेण्याची, पण त्याआधी मला नक्की कळवा आमचा कृष्णांगण सोसायटीमधला दहीहंडीचा हा सेलिब्रेशन तुम्हाला कसा वाटला. आणि चला तर मी आता तुमची निरोप घेते, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत मी येईन. तोपर्यंत बाय बाय.